लाडक्या बहिणींची साथ आम्हाला आहे. लाडक्या बहिणीच्या करता आणलेली योजना आपल्याला पुढे कायम चालवायची आहे. माझ्या शेतकऱ्याकरता तीन पाच साडेसात हॉर्सपॉवरची वीज पंप माफी आम्ही केली, ती योजना आपल्याला पुढे चालवायची आहे. आणि त्याच्यातनं माझ्या शेतकऱ्यांच्या शिवारामध्ये आर्थिक सुबत्ता आणण्याचं काम करायचं. आत्ताच मला उदयसिंह उंडाळकर पाटील सांगत होते की दादा, आमच्या रयत संघटनेचा टर्नओव्हर सतराशे कोटी रुपये. इथं बसणाऱ्या मान्यवरांनी आणि तुम्ही दिलेल्या पाठिंब्याच्या जोरावर एक हजार सातशे कोटी रुपयाचा टर्नओव्हर आहे. उद्याच्याला तो दोन हजार कोटीपर्यंत न्यायचा आपलं टार्गेट आपल्याला ठेवायचं आहे. मी तुम्हाला साथ देईल, मी शब्दाचा पक्का आहे. ते दोन हजार कोटी रुपयापर्यंत आपण पोहोचलो की पुढे आपण अडीच हजार कोटीचं टार्गेट ठेवू. वेगवेगळ्या अडचणी आल्या तर त्या अडचणीवर मात करण्याच्या करता मी, मकरंद आबा, बाकीचे सगळे नितीन असतील, इतर सगळे सहकारी असतील, आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी मदत करत राहणार आहोत. मगाशी बोलत असताना आमच्या उदयसिंहांनी सांगितलं की दादा, कराडच्या परिसरामध्ये शहरीकरण वाढतंय, शहरामध्ये काही प्रश्न आहे. कराड, मलकापूर, सैदापूर परिसरामध्ये शहरीकरण लक्षात घेता दळणवळणाच्या सुविधा सक्षम करण्याची गरज आज राज्याला आहे, आज आपल्या परिसराला आहे. शहरातून जाणारा नॅशनल हायवे पूर्ण विकसित झाला आहे. लवकरच तुमचा फ्लायओव्हर देखील वाहतुकीच्या करता खुला करण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. आणि त्यामुळं माझ्या कराड सारख्या शहरातली वाहतुकीची कोंडी सुटण्याच्या करता मदत होणार आहे. कराड शहर हे चिपळूण, इस्लामपूर, विटा, पलूस, पाटण, ढेबेवाडी, चांदोली या भागातील लोकांच्यासाठी एक मध्यवर्ती बाजारपेठ आहे. त्यामुळं परिसराचा विकास झपाट्याने वाढतोय आणि त्याचबरोबर इथल्या नागरिकांना नागरी सुविधा देण्यासाठी राज्य सरकार आणि स्थानिक स्वराज्य संस्था यांच्यामार्फत आपल्याला निधी द्यावा लागणार आहे. लवकरच आमचा प्रयत्न आहे, सुप्रीम कोर्टात मॅटर आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागल्या पाहिजे. आज तीन वर्ष झालेली आहेत, दोन हजार बावीस ला मुदत संपली, आज दोन हजार पंचवीस आहे. आत्ता लागतील, उद्या लागतील, जिल्हा परिषद लागेना, तालुका पंचायत लागेना, नगरपालिका लागेना, महानगरपालिका, नगरपंचायत, कार्यकर्त्यांनी काय करायचं? ठीक आहे, रयत संघटनेच्या निमित्तानं अनेक कार्यकर्ते चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक बोर्डामध्ये आहेत, परंतु ग्रामीण भागाचं सत्तेचं विकेंद्रीकरण करण्याच्या करता ह्या सुपुत्रांनी इथल्या एकोणीसशे बासष्टला स्थानिक स्वराज्य संस्था अस्तित्वात आणल्या, जिल्हा परिषद तालुका पंचायत अस्तित्वात आणली आणि त्याच्यातच कार्यकर्ता पुढे येतो. विलासराव देशमुख देखील गावच्या सरपंच पदापासून मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचले. आर आर पाटील देखील त्या गावच्या राजकारणापासून उपमुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचले. ते एक महत्वाचं माध्यम आहे आणि म्हणून तिथंही आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचाराचे जास्तीत जास्त तरुण मुलं, आया बहिणी आणि पुरुष मंडळी निवडून आणण्याचं काम करायचं आहे. सभासद नोंदणीचा कार्यक्रम चाललेला आहे, तो कार्यक्रम आपल्याला चांगल्या पद्धतीनं राबवायचा आहे. मी बाळासाहेब सोळसकर, नितीन पाटील, मकरंद आबा या सगळ्यांना सांगितलेलं आहे की जिल्हा पिंजून काढा. एकेकाळी राष्ट्रवादीचा हा बालेकिल्ला होता. सातत्याने जिल्हा परिषद ही राष्ट्रवादीच्या ताब्यामध्ये होती. इथल्या संस्था विलास काकांनी कधी बाजूला जाऊन दिल्या नाही. आता विलास काकांचा वारसदार यांनी आपल्या सगळ्यांच्या बरोबर काम करण्याचा निर्णय घेतला. आपण सगळेजण मिळून उत्तम पद्धतीचं विलास काकांचं जसं काम असायचं तशा पद्धतीनं आपण राज्याला हे देखील काम त्या ठिकाणी करून दाखवू, हे पण मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे. ॲडव्होकेट उदयसिंह उंडाळकर पाटलांनी त्यांना त्यांचे आजोबा हे दादासाहेब स्वातंत्र्य सेनानी उंडाळकर यांचा मोठा वारसा लाभलेला आहे. चले जावच्या आंदोलनामध्ये दादासाहेब उंडाळकरांनी कराडमधील मोर्चाचं नेतृत्व केलेलं जुन्या लोकांना आठवत असेल. स्वर्गीय दादासाहेब उंडाळकरांचे सुपुत्र लोकनेते विलास काकांनी देखील आयुष्यभर तोच वारसा समर्थपणे पुढे नेला आणि आता उदयसिंह पाटील आपल्याला पण तिसऱ्या पिढीमध्ये तोच वारसा पुढे त्या ठिकाणी न्यायचा आहे. त्याच्यातून विलास काकांनी जसं डोंगरी, दुर्गम, बहुजन, वंचित समाजाला रयत संघटनेच्या माध्यमातून विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम शेवटपर्यंत केलं. स्वर्गीय विलास काकांनी फक्त कराड दक्षिण मतदारसंघातच नव्हे तर सातारा जिल्ह्यातली वाई असेल, कोरेगाव, सातारा, खटाव, माण, पाटण, जावळी, महाबळेश्वर, खंडाळा या प्रत्येक तालुक्यामध्ये कार्यकर्त्यांचं भक्कम जाळं हे काकांनी उभं केलंय. आजही सातारा जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यात स्वर्गीय विलास काकांना मानणारा मोठा वर्ग आपल्याला पाहायला मिळतोय. प्रत्येक निवडणुकीत काकांना मानणाऱ्या कार्यकर्त्याला कार्यकर्त्याची ताकद आपल्याला दिसत असते आणि त्याच्यामुळं ज्या पद्धतीनं विलास काकांनी हे सगळं वाढवलं, घडवलं, टिकवलं, ते पुढं आणखी त्याच्यात भर घालण्याचं काम उदयसिंह पाटील आपल्याला सगळ्यांना करायचंय. आज सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माध्यमातून जिल्ह्याच्या विकासात मोलाचं योगदान विलास काकांनी दिलेलं आहे आणि त्यांना त्या कामामध्ये माजी स्वर्गीय खासदार लक्ष्मणराव तात्यांची समर्थ साथ मिळालेली आहे. सातारा जिल्ह्याच्या समाजकारणात, राजकारणात एकेकाळी विलास काका आणि लक्ष्मण तात्या ही राम लक्ष्मणाची जोडी होती म्हणून ओळखली जायची. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब आणि देशभक्त आबासाहेब वीर यांच्या मार्गदर्शनावर, त्यांच्या विचारावर काम करणारी हे दोघे नेते होते. आता काका तात्या अनेक वर्ष हातात हात घालून जिल्ह्याच्या विकासाचं काम त्यांनी केलं. त्यांच्यात असणारा हा मैत्रीचा धागा त्यांच्या पुढील पिढीनं देखील, म्हणजेच मकरंद आबांनी, म्हणजेच नितीन काकांनी आणि ॲडव्होकेट उदयसिंह पाटलांनी यांना पुढे न्यायचा आहे. तो त्यांनी न्यावा, तो त्यांनी जपावा आणि त्या जिल्ह्याचा विकास साधावा. ह्याच्यामध्ये मला आनंद आहे की मकरंद आबांनी ॲडव्होकेट उदयसिंह पाटलांना राष्ट्रवादीत म्हणजेच यशवंत विचाराच्या मुख्य प्रवाहात येण्याची साथ घातली. त्याला उदयसिंह पाटलांनी देखील उत्तम प्रकारचा प्रतिसाद दिला. कोणती अट शर्त नाही, स्वार्थ न दाखवता ते आज राष्ट्रवादीच्या परिवारामध्ये सामील झालेले आहेत. मी या निमित्तानं एकच सांगतो, मी त्यांना राष्ट्रवादीमध्ये अतिशय मान सन्मान देण्याचं काम करीन. तुम्हाला आजचा दिवस आठवेल, मी योग्य पद्धतीचा त्यांचा सन्मान हा देखील त्या ठिकाणी ठेवील. त्याबद्दल हा माझा तुम्हाला शब्द आहे. मी कधी शब्द बदलणारा माणूस नाहीये. आणि ह्या पद्धतीनं अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण सगळेजण मिळून त्या ठिकाणी काम करूया. त्यांना, त्यांच्या सहकाऱ्यांना आपल्या स्वर्गीय विलास काकांच्या विचाराचं आणि विकासाचं राजकारण, समाजकारण हे आपल्याला पुढे न्यायचं आहे. जसं राज राज्याच्या राजकारणात काही थोड्या नेत्यांचा दबदबा होता, त्याच्यामध्ये कराडकरांनो स्वर्गीय विलास काकांचं नाव नक्कीच घ्यावं लागेल. विधानसभेच्या सभेत देखील विलास काकांना मान होता. आम्ही बघायचो, मी पण आठ वेळा आमदार झालेला माणूस आहे आणि विलास काका बोलायला उठले तर सभागृह त्या ठिकाणी शांत व्हायचं. मंत्रिमंडळात काकांच्या शब्दाला वजन असलेलं मी स्वतः पाहिलेलं आहे, कारण सर्वसामान्यांच्या कामाची तळमळ असणारा हा नेता होता. वेळ प्रसंगी मंत्र्यालाच काय, मी मंत्रिमंडळात त्यांच्याबरोबर काम करत असताना मुख्यमंत्र्यांना देखील जाब विचारण्याचं धाडस हे विलास काकांच्या मध्ये मी पाहिलंय. कारण काय त्यामागं स्वच्छ चारित्र्य आणि सर्वसामान्यांच्या विषयी असणारी तळवळ तळमळ आणि प्रामाणिकपणा हा त्या बाबतीमध्ये विलास काकांच्या पाठीशी होता. विलास काकांच्यावर कधी भ्रष्टाचाराचे शिंतोडे उडाले नाही.
कधी विलास काकांना वेगळ्या पद्धतीनं कुणी नावं ठेवली नाही. महत्वाचं म्हणजे विलास काकांच्याकडे संपर्कासाठी स्वतःचा मोबाईल नव्हता, ते मोबाईल फोन वापरत नव्हते. आता हे सांगून सुद्धा पटणार नाही, पण विलास काकांचा संपर्क करायचा म्हणजे त्यांच्या ड्रायव्हरचा म्हणजे हनुमा, त्याचा हनुमा मोरे नाव होतं, त्या मोबाईलवर फोन करावा लागायचा. आणि त्या काळी मुख्यमंत्र्यांपासून अनेकांच्या मोबाईलवर हनुमा विलास काका असा नंबर सेव्ह होता. अशा पद्धतीनं स्वतः मोबाईल न वापरणारे विलास काका सर्वसामान्यांच्यासाठी मात्र कायम रिचेबल राहिले, म्हणजेच उपलब्ध असायचे. दक्षिण कराड मतदारसंघात काय सुरू आहे, जिल्ह्यात कुठं काय चाललंय हे तर विलास काकांना माहितीच असायचं. मात्र विलास काकांचं राजकारण असं होतं की विरोधकांच्या गोटात पण काय चाललंय, ते पुढं काय करणार आहेत याची सुद्धा परफेक्ट माहिती विलास काकांना असायची. नुसतीच माहिती नाही तर विरोधकांनी काय केलं पाहिजे हे देखील विलास काका त्यावेळेस ठरवायचे. मात्र विरोधकांना याचा पत्ता देखील लागायचा नाही. ही विलास काकांच्या तालावर आपण नाचतोय. काकांच्या अनेक विरोधकांनी पुढे आयुष्यभर विलास काकांचे कार्यकर्ते म्हणून काम केल्याचं कराड तालुक्याने, सातारा जिल्ह्याने बघितलेलं आहे. त्यामुळे अनेक दिग्गज असून सुद्धा कराड दक्षिण मतदारसंघात त्यांचे तीस ते चाळीस दशक, तीन ते चार दशक एक हाती सत्ता ठेवून त्यांनी वर्चस्व दाखवलं. मी स्वतः बघितलं, पृथ्वीराज बाबा चार वर्ष मुख्यमंत्री होते, ते कराडमधनं निवडून आले होते, तरी सातारचं राजकारण विलास काका करत होते, कराडचं राजकारण विलास काका करत होते. माणसातला माणूस असला तर नेता काय करू शकतो हे विलास काकांनी उभ्या महाराष्ट्राला त्या काळामध्ये दाखवलेलं होतं. काकांची सर्वसामान्य माणसांची असणारी अटॅचमेंट एवढी जबरदस्त होती की प्रत्येक गावामध्ये फक्त पदाधिकाऱ्यांचीच नव्हती तर कार्यकर्त्यांची नावं सुद्धा काकांची तोंडपाठ होती. अनेक वेळा.